मोती तलावातल्या पाण्यातली चमक, सुंदरवाडी नसानसात त्यांचीच धमक. शहर छोटं पण जगात कीर्ती खरी, इथली नारी शक्ती लय भारी. सत्ता संघर्ष नगराध्यक्ष पदाचा आणि तुमच्या आमच्या भविष्याचा कस लागणार कणखर रणरागिणींचा. लोकशाहीचा महोत्सव ठरवणार खरी वाघीण. फक्त तुमच्यासाठी हा खास शो. कोण होणार सावंतवाडीची कारभारीण? पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर. नमस्कार, या खास शोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सावंतवाडी नगर परिषदची जी रणधुमाळी आहे इलेक्शनची, ती सुरू झालेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी अनेक चेहरे पुढे येत आहेत, अनेक इच्छुक आपल्या इच्छा व्यक्त करतात. अशाच अनेक इच्छुकांशी आपण संवाद साधतोय. आज आपण आलोय ते काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा साक्षी वंजारी आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत सर्वप्रथम.
नमस्कार.
आम्हाला असं समजलं की तुम्ही इच्छुक आहात, पक्षाकडे तुम्ही मागणी केली आहे. काय नेमकी खरी बातमी आहे? खरंच तुम्ही मागणी केली आहे का? खरंच तुम्ही इच्छुक आहात का?
<clears throat> खरं तर ह्या निवडणुकीमध्ये मी कोणत्याही प्रकारची नगरपालिका निवडणूक लढवणार नव्हते. पण अचानक महिला आरक्षण पडलं आणि मग लोकांच्यामधून मला थोड्याशा प्रतिक्रिया आल्या की मॅडम तुम्ही इतकी वर्ष काम करतायत तर तुम्ही ही संधी घ्यावी. मग मी पार्टीकडे आम्ही त्या पद्धतीने आम्ही आता उमेदवारी अर्ज मागितलेला आहे. मी उमेदवारी आणि महाविकासकडे प्रथम मागितले. महाविकासमधून जरी होत असेल तरीसुद्धा मी लढणार आहे आणि काँग्रेस पक्षाने वरून आदेश दिल्यानंतर लढायची तयारी ठेवलेली आहे.
निश्चित काय विजन असेल जर तुम्हाला सावंतवाडीकरांनी संधी दिली तर सावंतवाडीसाठी, इथल्या जनतेसाठी कोणतं काम करण्याचं किंवा ते विजन काय असेल तुमचं?
विजन नक्कीच चांगलं आहे माझं, कारण माझी राजकारणात गेली आज मी 15 वर्ष सातत्याने काम करते. सावंतवाडी नगरपालिकेत मी सावंतवाडी नगरपालिका मी दोनदा लढवली आहे. त्यानंतर राजकारणातलं असलेलं माझं सक्रियपणा, जो सातत्यपणा आहे आणि शिवाय मी यापूर्वीच्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसमधली एकमेव महिला आहे जी महायुतीच्या विरोधात तिने खूप चांगल्या आक्रमक भूमिका आणि निवडणुकीमध्ये मांडलेली आहेत मी. मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल. आणि कसं असतं की ज्या वेळेला आम्ही राजकारणात अशा महिला माझ्यासारख्या काम करत असतात, पण ज्या वेळेला आरक्षण पडतं तेव्हा ही फार मोठी संधी असते माझ्यासारख्या महिलांसाठी.
कारण नॉर्मली आम्हाला महिलांना जर आरक्षण नॉर्मल ओपन आरक्षण असेल तर तशी संधी कोण महिलांना देत नाही तिकिटासाठी, मग तिथे पुरुषच असतात. इव्हन मी विधानसभेसाठी सुद्धा मी इच्छुक होते. माझी इच्छा होती की काँग्रेस पक्ष ह्यावेळेला विधानसभा लढवावी. मग पुरुष जर कोण तयार नसेल तर मग मी इच्छा व्यक्त केली होती. तेव्हासुद्धा मी अर्ज भरला होता, मागणी केली होती. मग अचानक आरक्षण नगराध्यक्ष पडलं, थेट आरक्षण आहे आणि संपूर्ण 20 वॉर्डमध्ये आपल्याला वोटिंग आहे. 22 वर्ष मला लग्नाला झाली आहेत. सो 22 वर्षाचे माझे जनतेशी असलेली माझी एक नाळ माझी एक जुळलेली आहे. माझे सर्वस्तरीय महिलांशी असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळ्या कम्युनिटी असतील, सर्वांशी संबंध माझे खूप चांगले राहिलेले आहेत. आणि मी डाऊन टू अर्थ मी काम केलेली व्यक्ती असल्याने मला वाटतं की ही संधी मी घ्यायला हवी, अशी मला अशा बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, म्हणून मी ठरवलं की आपण लढवावी.
नक्कीच महिला आरक्षण आहे आणि चौथ्या महिला नगराध्यक्ष ठरणार आहे, त्यामुळे महिलांसाठी काही वेगळं विजन आहे का तुमचं? त्यांच्यासाठी काही काम करावं असं वाटतंय किंवा त्याबद्दल काही संकल्पना आहेत का?
बघा कसं आहे की एक सावंतवाडीचा नगराध्यक्ष म्हणून, महिला म्हणून जेव्हा काम करत असतो आपण, खरं तर मला असं वाटतं की ज्या वेळेला तुम्ही राजकारणात काम करता आणि जेव्हा एका संघटनेत जेव्हा तुम्ही काम करता, तर मी काँग्रेस पक्षाची विचारधारा, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली मी काम करते, हर्षवर्धन संकपाळ असतील, आमच्या महिला अध्यक्ष संध्याताई सवालाखे असतील, मी काँग्रेस पक्षाचं मी सातत्याने काम करत आलेली आहे. वरिष्ठांकडे सुद्धा माझ्या कामाची पोचपावती आहे. आणि विजन जर तुम्ही म्हटलात तर आपण यापुढे सुद्धा आपण बरेच विषय घेणार आहोत, पण इथले जे बेसिक ज्या अडचणी आहेत, ज्या गोष्टी आहेत आज सावंतवाडी शहरामध्ये आहेत, तर सुरुवातीला जर बोलायचं झालं तर आपल्याकडे वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज आपण घेतलं तर महिलांसाठीचे विषय आहेत जे होतच नाही आहेत आत्ता, बचत गट असतील, त्याच्यानंतर रोजगारात्मक उपक्रम तो तर नॉर्मल आहेच. शिवाय युवकांचे प्रश्न गंभीर आहेत, कारण माझा स्पेशली माझा जो कल असेल तो युवकांकडे असेल. याचं कारण असं की मी राजकारणात आता मी बऱ्याच निवडणुका बघते, युवकांचा जो वापर केला जातो तो फक्त निवडणुकीच्या प्रचारापुरता केला जातो. मग त्या प्रचारामध्ये कुठेतरी काम करायचं, नंतर मग पार्ट्या करायच्या, झालं, मग ते विसरून जातात. पण आत्ताच्या पिढीकडे एकतर व्हिजन नाही आहे. सावंतवाडी शहर इथला जो व्यापार हा तिसरा माझा महत्त्वाचा विषय असेल की इथल्या व्यापारावरती आपण कसा व्यापार इथला वाढवू शकतो त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. शिवाय पर्यटन तर आहेच, कारण मी स्वतः पर्यटन व्यवसायामध्ये आहे. मी गोवा आणि कोकण टूर्स करते सध्या. पण मला असं वाटतं की मी राजकारणामध्ये सक्रिय असल्यामुळे मी फार थोडा वेळ मी बिझनेसकडे देते. याचं कारण असं की राजकारण आणि व्यवसाय तुम्ही दोघं एका वेळेला नाही करू शकत, म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे. कारण माझी फॅमिली माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. कधीही प्रत्येक महिलेचं म्हणजे पहिलं प्राधान्य असेल ते कुटुंबाला असायला हवं. माझी मुलंही आता मोठी झालीत, माझा एक मुलगा मुलगी आहे मोठी, आणि वयात त्यांना मला वेळ पण देणं गरजेचं असतं. त्यामुळे मी राजकारण आणि फक्त मी फॅमिली ह्या दोनच गोष्टी सध्या बघते. व्यवसाय माझा छोट्या प्रमाणात चालू आहे.
फॅमिलीचा मुद्दा तुम्ही काढला, या सगळ्या राजकीय क्षेत्रात किंवा व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा कुटुंबाची कशी साथ मिळते, त्यांचा कसा पाठिंबा मिळतो, आज तुम्ही म्हणताय इच्छा व्यक्त केलेली आहे, तर त्यात कुटुंबाची भूमिका काय?
खरं तर कुटुंबाची भूमिका म्हणजे आपल्या समाजाची एक मानसिकता असते की महिलांना राजकारण नको. पण जर माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर थोडंसं जरा वेगळा होईल हा विषय. माझ्या नवऱ्याने ज्यावेळेला मला लग्नाला बघायला आले होते तेव्हा त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला होता की तुला राजकारण आवडतं का? कारण माझे मिस्टर समीर वंजारी हे 30 वर्ष युथ काँग्रेसचं काम करतायत. आणि त्यांचा दुसरा प्रश्न होता की तुला जॉईंट फॅमिली आवडते का? मी स्वतः जॉईंट फॅमिली एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असल्यामुळे मी ते 2 प्रश्नांचीच उत्तरं दिली होती. मग मला वाटतं कदाचित त्यांनी म्हणून माझ्याशी लग्न केलं असावं. पण मग राजकारणाचा अर्थ मला नंतर कळला. मी 2011 पासून मी राजकारणात एंट्री केली. माझं थोडंसं बॅकग्राऊंडसुद्धा राजकीय आहे. माझे वडील 50 वर्ष माझे राजकारणात आहेत काँग्रेसमध्ये आणि काँग्रेसशी एकनिष्ठ आहेत. माझे आजोबा माझे स्वातंत्र्य सैनिक होते, रत्नाप्पा कुंभार, कोल्हापूरचं फार मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे राजकीय वारसा म्हटला तरी, जेनेटिक म्हटला तरी हरकत नाही, कदाचित तो आलेला असावा. समाजकारणात नेहमी मी सक्रिय राहिलेली आहे. कॉलेजमध्ये मी NSUIमध्ये पण होती आणि कॉलेजमध्ये मी सांस्कृतिक आणि क्षेत्रामध्ये मी बरंच मोठ्या प्रमाणात काम करायचे आणि सामाजिक उपक्रममध्ये मी नेहमी अग्रेसर राहिलेली आहे. फक्त लग्नानंतर मी व्यवसायाकडे थोडंफार लक्ष द्यावं असं मला वाटत होतं. मग काही वर्षानंतर मी सावंतवाडी मध्ये ज्यावेळेला मी सेट झाले, मग तेव्हा थोडंसं मुलं मोठं झाल्यानंतर आपल्याला आपल्या करिअरकडे लक्ष देता येईल. मग गारमेंट व्यवसाय, त्याच्यामध्ये मी स्वतः डिप्लोमा माझा फॅशन डिझायनिंग झालेला आहे. मग ठरवलं होतं की आपल्याला बिझनेसमॅन म्हणजे बिझनेस वुमन बनायचे, म्हणजे आयुष्यात ते स्वप्न होतं माझं. पण असं वाटलं नव्हतं कधी की राजकारणात पडेन. पण हळूहळू प्रगती होत गेली. वन बाय वन मला एक एक पोस्ट मिळत गेल्या. मी ज्यावेळेला राणेसाहेब काँग्रेसमध्ये होते तेव्हाही चांगलं माझं काम होतं. लोकसभेच्या माझ्याकडे कॅम्पेनिंग होते, त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मला खूप चांगलं ओळखलं जातं.
बरोबर.
मग जसजसं वाटायला लागलं की आपल्याला इथे प्रगती होते, म्हणून ठरवलं की पुढे राजकारणात सक्रिय राहायचं.
निश्चित तुम्ही जरी इच्छुक असला तरी तुम्ही स्वतः काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष आहात आणि पुन्हा एकदा तुम्हाला ती संधी पक्षानं दिलेली आहे तुमचं काम बघून.
हां, बरोबर.
तर हे सगळं असताना आज महाविकास आघाडीचा जो एक पॅटर्न आहे तो राज्यात म्हणा किंवा देशात पण बऱ्यापैकी दिसतोय.
हं,
अशा वेळी सावंतवाडीमध्ये महाविकास आघाडीतलेच काही घटक पक्ष आहेत, ते उमेदवारी जाहीर करतायत किंवा प्रत्येक पक्षच आपला उमेदवार जाहीर करण्याच्या तयारीत आहे.
हं.
असं असताना काय नेमकी काँग्रेसची भूमिका असेल, तुम्हाला काय वाटतं एक महिला जिल्हाध्यक्ष म्हणून, आणि तुम्ही सुद्धा एक इच्छा व्यक्त करताय त्या पदासाठी, त्यावेळी महाविकास आघाडीची भूमिका काय राहील?
बरोबर. कसं होतं की महाविकास आघाडी ही जी इंडिया आघाडीपासून ही जी सुरुवात झाली होती, त्यावेळेला आपल्याला महायुतीबरोबर लढायचं होतं, भाजपा महायुती यांच्याबरोबर लढायचं होतं. त्या दृष्टिकोनातून ती इंडिया आघाडी झाली होती. तर त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आम्ही ह्यामध्ये कुठेतरी एक थोडंसं फॉर्म्युलासुद्धा ठरायला हवं होतं.
तर वरिष्ठांचं असं म्हणणंही होतं की आपण जर लोकसभेला मदत करतोय, विधानसभेला करतोय, कारण सातत्याने कोकणामध्ये आम्ही शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सीट्स दिल्या होत्या, मग लोकसभेला असतील, विधानसभेला असतील, तर ॲज अ जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यावेळेला मी संघटनात्मक ज्यावेळेला काम करते तेव्हा मला माझा पक्ष जर वाढवायचा असेल तर मला निवडणुका ह्या लढाव्याच लागतील. त्यामुळे माझी मागणी पहिली अशी आहे की आत्तासुद्धा की काँग्रेस पक्ष लढला पाहिजे. चला आता आपण विधानसभा नाही लढलो तर आता जर आम्ही नाही लढलो तर आपण परत कधी लढवू शकणार नाही, कारण पुढे सुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, मला सुद्धा मोठं प्रेशर आहे. मी हल्लीच परत मी पुन्हा एकदा जिल्ह्याचे अध्यक्ष झाली आहे. सो पक्षाला एक अपेक्षा आहे की संघटनात्मक वाढ झाली पाहिजे. सो ह्या दृष्टिकोनातून तो खूप बेनिफिट होईल. आणि पक्षामध्ये दुसरा जर सक्षम चेहरा असेल तर तुम्ही तो दिलात तरी मी काम केलं असतं, पण माझी रास्त मागणी अशी आहे की काँग्रेस लढावी. त्यामुळे आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, पण उबाठा गटाने, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पहिलंच जाहीर केलं की आमचा नगराध्यक्ष असेल, तर कुठेतरी ते घटक पक्षाला विश्वासात घेणं गरजेचं होतं असं मला वाटतं. कारण शेवटी माझ्याकडे सुद्धा जिल्ह्याचं अध्यक्षपद आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणजे युथ काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, यांना फार महत्त्वाचं पद मानलं जातं आणि यांना विश्वासात घेतलं जातं. इतर पक्षामध्ये महिलांना थोडंसं कमी प्राधान्य देतात, मग ते भाजपा महायुतीमध्ये असेल. फक्त मला असं वाटतं, मी माझ्या 14 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी असं बघितलं की काँग्रेस हा एक असा पक्ष आहे जिथे महिलांना खूप सन्मान आहे आणि महिलांना त्यांची मतं विचारात घेतली जातात. म्हणून मी आजपर्यंत काँग्रेस सोडायचा निर्णय नाही कधी घेत. नाहीतर आपण बघतो की आज हा पक्ष सोडला, तो सोडला, किंवा तिकडे गेलो, इकडे गेलो, म्हणजे हे चालूच असतं, पण कुठेतरी पटत नाही ह्या सगळ्या गोष्टी. आणि काँग्रेस एक स्थिर पक्ष आहे. राहुल गांधींची विचारधारा खूप चांगली आहे आणि मी राहुल गांधींबरोबर भारत जोडो यात्रासुद्धा केली होती. मी स्वतः इम्प्रेस आहे खूप त्यांच्या पर्सनॅलिटीमधून. म्हणजे एवढा अभ्यासू आणि सर्व गुणसंपन्न जर नेता असेल तर मला वाटतं मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच तो बघितला आहे. आणि त्यांना मी भेटल्यापासून मला असं वाटतं की काँग्रेसमध्येच काम करायला हवं.
निश्चित माझा पुढचा प्रश्न तुम्हाला तोच आहे ॲज अ जिल्हाध्यक्ष म्हणून, की काँग्रेस का स्वीकारतील लोक?
हां,
कारण जे विरोधक आहेत ते म्हणतात की काँग्रेसचं अस्तित्वच नाही आहे, काँग्रेसला इथे जनाधार नाही आहे असं म्हणतायत. पण तुमचे मतदार आहेत ते दिसत आहेत, मतदान पण तुमच्या बाजूने होतंय, महाविकास आघाडी म्हणा किंवा काँग्रेस म्हणा. असं असताना तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात जनतेसमोर? तुम्हाला वाटतं का इथली जनता काँग्रेसला साथ देईल?
हे बघा, काँग्रेस पूर्वी आता आपण 70 वर्ष काँग्रेसचं सत्ता होती. या सावंतवाडी मतदारसंघामध्ये दिलीप नार्वेकर ज्यावेळेला नगराध्यक्ष होते, हे काँग्रेसचे 20 वर्ष ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि काँग्रेसचा फार मोठा वर्ग इथे आहे. मागच्या जर तुम्ही निवडणुका बघितल्या तर 7 नगरसेवक हात चिन्हावर निवडून आले होते. इथे अल्पसंख्याकांचाही मोठा सपोर्टर आहे. त्याच्यानंतर आपले कॅथलिक वोट्स आहेत. पण हल्लीच्या सातत्याने 2 निवडणुकांमध्ये झालं कसं की हात चिन्हच लढलं नाही. आपण नेहमी मशालच लढत आलो आणि मशाल लढत असल्यामुळे काय झालं की हात चिन्ह कुठेतरी तो बॅकफूटवर गेला.
आणि राहिला विषय कसा होतो की संघटना हा विषय जो असतो, तुम्ही जर निवडणुका जर लढलात तरच तुमचे संघटन वाढेल. तुम्ही जर निवडणुकाच लढला नाहीत तर तुमच्याकडे कार्यकर्ते यायला मागत नाहीत. ही रियालिटी आहे. मी आता संघटनेत काम करत असताना मला काय त्रास आहे मला माहिती आहे. आज वरिष्ठ नेत्यांना सुद्धा मी हे वारंवार सांगत आहोत, लवकरच जिल्ह्याला चांगला स्ट्रॉंग एक जिल्ह्याचा अध्यक्ष मिळेल अशी मला अपेक्षा व्यक्त मला अशी वाटते. कारण आम्ही जर स्वबळावर आज जर तयारी केलेली आहे जर, तर कदाचित ह्याच्यानंतर सुद्धा काँग्रेसकडे लोकांचा येण्याचा ओढा वाढेल असं मला एकंदरीत चित्र दिसतंय.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही सावंतवाडी नगर परिषदेसाठी आणि नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहात. काय वाटतं सावंतवाडीकरांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला आणि काय आवाहन कराल या निमित्तानं इथल्या जनतेला?
नक्कीच तुमच्या या माध्यमातून मी आवाहन करेल की मग मी कसं आहे, मी टिपिकल राजकारणी नाही आहे मुळात मी आधी, पण मी सर्वांशी चांगले माझे संबंध राहिलेले आहेत. कारण निवडणुका ह्या होत जात असतात आणि सर्व पक्षातील ज्या आता उमेदवार महिला ज्या इच्छुक आहेत, तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी आपण नावं ऐकतो, ते सर्वच उमेदवार चांगले आहेत, नो डाऊट. फक्त एक माझी एक लोकांकडे एक असंच मला एक आवाहन करायचं आहे की ज्या महिला राजकारणात वेळ देतात माझ्यासारख्या, मी आज 15 वर्ष सातत्याने काम करते आणि 15 वर्ष सातत्याने काम करत असताना आम्हाला पर्सनल लाईफ असं काही नसतं. मला वाटतं मी जवळजवळ महिन्यातले मी 20-22 दिवस मी राजकारणातच असते बिझी, फॅमिलीला फार कमी वेळ मिळतो. तर अशा महिलांना तुम्ही ॲज अ नगराध्यक्ष म्हणून जर सावंतवाडीचा जर तुम्ही निवडलात तर तो चांगल्यारीत्या आणि उत्तमरित्या काम करू शकतो. कारण आपल्याला काम करायचे आणि पूर्ण वेळ देणारा नगराध्यक्ष हवा आहे. फक्त कोणतरी सांगतं म्हणून आपण उभं राहणं आणि आपण ते स्टेटमेंट्स करणं किंवा जे व्हॉटेवर आज काही आपण ऐकतो आपण बरंच, पण बोलणं आणि प्रत्यक्षात ते काम करणं फार कठीण आहे. कारण सगळ्यात कठीण जॉब आहे राजकारणात काम करणं महिलांचं. कारण मी जेव्हा संघटनेत काम करते तेव्हा राजकारण नको म्हणतात, महिला म्हणतात नको आम्हाला राजकारणच नको. मी ही मानसिकता का आहे? आणि महिला आरक्षणाचा मुळात अर्थ काय की राजकारणातल्या काम करणाऱ्या, सक्रिय काम करणाऱ्या महिलांना ती संधी घेता यावी म्हणून आपण महिला आरक्षण आपण देतो. खरं तर ही त्याची व्याख्या आहे. पण खरं तर काय होतं की मग आरक्षण पडलंय म्हणून कुठेतरी आपल्या मिसेसला उभं करायचं, कुठेतरी हाऊसवाईफला एखाद्या उभं करायचं, म्हणजे तुम्ही राहायचं म्हणून राहायचं, पण पाठीमागून ऑपरेट त्यांचे घरातले कोण जे वडीलधारी माणसं असतील किंवा मिस्टर असतील त्यांचे, तेच ऑपरेट करत असतात. पण मला एक स्वतःची मतं आहेत. मी चुकीचं राजकारण कधी करत नाही आणि केलेलं नाही. माझ्या वडिलांचेच संस्कार आहेत माझ्यामध्ये आणि मी कोणावरती अन्याय व्हायला देणार नाही. आणि शहरामध्ये शक्यतो असेल तर धार्मिक तेढ मी निर्माण व्हायला देणार नाही. माझे काही तत्व आहेत, मी त्या तत्वांना सोडून मी जाणार नाही. 100% त्याच्यातून मला जी जनता वोट करेल मी ह्यावेळेला संधी घेणारच आहे, म्हणजे त्याच्यात काही बदल होणार नाही आहे. आणि बऱ्यापैकी स्वबळावरची आम्ही तयारी पण केलेली आहे, त्यामुळे ही संधी घ्यायची आहे असंच ठरवलं आहे.
निश्चितच ह्या होत्या साक्षी वंजारी. यांनी सांगितलेलं आहे की पक्षानं त्यांना संधी द्यावी. काँग्रेसनं लढण्यासाठी हीच ती वेळ आहे आणि त्यांनी लढावं, आपल्याला संधी द्यावी, कारण त्या आपण इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत आपण या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं त्या सांगतायत. निश्चितच तुमच्या पुढच्या या वाटचालीसाठी जनतेत तुम्ही जाणार आहात, प्रचार पण करणार आहात आणि काही गोष्टी सुरू झालेल्या आहेत, अगदी 20 दिवस शिल्लक राहिलेले आहेत.
बरोबर.
तुमच्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.